नमस्कार, आपला प्रभाग आपला नेता या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत. प्रभाग क्रमांक 16 कसबा पेठ, सोमवार पेठ, मंगळवार पेठ या प्रभागातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या इच्छुक उमेदवार कुमारी रीना आल्हाट यांना आपण आज भेटणार आहोत. रीना आल्हाट या पहिल्यांदाच राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांचे बंधू निलेश आल्हाट हे त्या प्रभागातून सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. तर आपण त्यांच्या बंधूंकडनं जाणून घेऊयात की कसं त्यांचं सामाजिक कार्य होतं आणि आता तोच वारसा त्यांनी त्यांच्या बहिणीला दिला आहे आणि त्या निवडणुकीमध्ये त्या उमेदवार आहेत, कशा पद्धतीने त्यांचं आता काम चालू आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही त्या प्रभागातून कामं केली आहेत, कशा पद्धतीची ती कामं होती आणि कशी वाटचाल राहिली तुमची त्या प्रभागातून?
पहिल्यांदा तर महाराष्ट्र हा पुरोगामी चळवळीचा केंद्रबिंदू आहे आणि त्याच्याच माध्यमातून आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, सावरकर असे महापुरुष होऊन गेले आणि ह्या महाराष्ट्रामध्ये, अशा महाराष्ट्रामध्ये छोट्याशा पुणे शहरामध्ये माझा जन्म झाला आणि तेव्हापासून ह्या महापुरुषांची पुस्तकं माझ्या वाचनामध्ये आल्यानंतर मला समाजकार्य करण्याची प्रेरणा मिळाली आणि त्या माध्यमातून मी कित्येक अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत आहे. आता मोहरम असेल, मुसलमान समाजाचा मोहरम हा सण असेल, त्यांची ईद ए मिलाद असेल, गणपती उत्सव असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती असेल, शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, बौद्ध जयंती असेल, असे प्रत्येक महापुरुषांच्या जयंत्या, प्रत्येक सण आम्ही साजरे करत आहोत. आणि मागच्या वर्षी जो दुष्काळ पडला होता त्याच्यामध्ये शेतकरी एक मोडकळीस आला होता. मग त्या अनुषंगाने आपण ह्या समाजामध्ये वावरतो, ह्या समाजात राहतो, मग समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. ह्या नात्याने आम्ही सर्व मित्रांनी एकत्र बसून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री यांच्या आदेशाने 27 जोडप्यांचा मोफत सामुदायिक विवाह सोहळा आम्ही आयोजित केला होता आणि त्याच्यामध्ये आम्ही 27 जोडप्यांची लग्न लावली होती. कारण दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न होता, की मुलीचं लग्न लावायचं की घेतलेलं कर्ज फेडायचं, अशा स्थितीमध्ये त्यांच्यापाशी दोनच प्रश्न होते. एक तर आत्महत्या करायची आणि एक मुलीच्या लग्नाचा प्रश्न. मग ते आत्महत्या रोखण्यासाठी आणि ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या शेतकऱ्यांचा मुला मुलींची लग्न आम्ही लावून दिली. म्हणजे एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे कार्य आम्ही केलं आणि याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. प्रत्येक नागरिकांच्या, प्रत्येक माझ्या मित्रमंडळांच्या संघटना, जे जे संघटनेने आम्हाला सहकार्य केलं त्यांच्या सहयोगातून, त्या महिला मंडळ असतील त्यांच्या सहयोगातून आम्ही हे करू शकलो. आमच्या स्थानिक जे रिक्षा स्टँड आहे, भीमशक्ती रिक्षा स्टँड, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने असा आम्हाला सपोर्ट मिळाला की त्याच्यामुळे आम्ही हे सक्सेस करू शकलो. आणि इथून पुढं निवडणूक तर येतात जातात, पण सामाजिक कार्य शेवटपर्यंत मला करायचं आहे आणि मी करत राहीन. आणि त्याच्यासाठी आज आमचा 16 प्रभाग हा महिला आरक्षित झाला. त्याच्यामुळं मी माझी लहान बहीण रीना सुरेश आल्हाट हिला माझ्या माध्यमातून उभं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
ताई, तुम्ही पहिल्यांदाच महानगरपालिका निवडणूक 2017साठी सज्ज झाले आहात, तर तुम्ही भाऊंच्या कामामध्ये जे काही त्यांनी कामं केले त्याच्यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही हातभार लावला?
नमस्कार, मी कुमारी रीना सुरेश आल्हाट. मी भाऊ चळवळीचं काम करत असताना मला त्याची ते सामाजिक कार्य करण्यासाठी मला त्याची आवड निर्माण झाली आणि सामाजिक काम करण्यासाठी मला पण आवड वाटू लागली. त्याच्यासाठी मी भाऊच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या समाजकार्यामध्ये मी हातभार लावलेला आहे आणि याच्या पुढेही काम करत राहील. सामाजिक काम असो किंवा कोणाच्या लोकांचे प्रश्न ते सोडवण्याचे पण काम मी करेल.
एकीकडे स्मार्ट सिटीचं स्वप्न मोदी सरकार साकारते आणि आता पुण्यातल्या झोपडपट्ट्या पाहिल्या तर त्या जशाच्या तशा आहेत, तर त्यासाठी तुम्ही काय करणार?
झोपडपट्टी पुनर्वसन हे जे स्वप्न पाहिलेले झोपडपट्टी वासियांनी ते अपूर्णच राहिलेलं आहे. ते पूर्ण पूर्ण होण्याचे काम काय होत नाही आहे. आज कित्येक वर्ष आज मी तिथे लहानाची मोठी झाले, आजपर्यंत मी तेच ऐकत आलेले आहे की आपल्याला घर बांधून मिळेल, पण ते काय पूर्ण काम होतच नाही आहे. त्याच्यासाठी जर SRKचा प्रश्न असो, हा SRA हा प्रश्न आज कित्येक वर्ष झाला तो ऐकतच आलेली आहे, पण तो काय पूर्ण होत नाही आणि लोकांच्या आशा त्याच्यावरतीच आहे की आपल्याला नवीन घरे बांधून मिळतील, हे झोपडपट्टीपासून आपल्याला मुक्तता मिळेल, पण ते काय स्वप्न पूर्ण होतच नाही आहे. लोकांनी वाट बघून स्वतःची घरं बांधून घेतलेली आहेत, पण असे कित्येक जण आहेत की त्यांची परिस्थिती नाही आहे घर बांधण्यासाठी, पण ते तसेच झोपड्यामध्येच राहतात.
तुम्ही आता प्रभागामध्ये प्रचारासाठी वगैरे फिरत असाल तर तुमच्या प्रभागामध्ये समस्या आहेत की ते भाजीवाले रस्त्यावरतीच भाज्या वगैरे विकायला बसतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं, म्हणजे एखाद्या तिथनं जर एखाद्याला 5 मिनिटात जर घरी पोहोचायचं तर त्याला अर्धा एक तास लागतो. तर ही जी समस्या आहे कशा पद्धतीने तुम्ही आता येत्या निवडणुकीमध्ये तुमच्या हातात सत्ता आली तर कशा पद्धतीने त्याला न्याय द्याल?
जे विक्री करणारे आहेत भाजीवाले, त्यांना स्वतःचं लायसन नाही. आज ते किती 25-20 वर्ष झाले ते रस्त्यावरती भाजी विकण्याचे काम करतात. त्यांना गाळे हे देण्याचं काम करणार होते, पण ते अजून झालेलं नाही आहे. आणि येण्याजाण्यासाठी माणसं, लहान मुलं असो, ज्येष्ठ नागरिक असो, शाळेची मुलं असो किंवा आपल्या माता भगिनी असो, गाड्यांमुळं त्यांना जाता येत नाही. रस्ते पण खूप लहान पडतात. त्यांना मी चांगले गाळे उपलब्ध करून देईल, स्वतःचं लायसन हे देईन त्यांना.
प्रभागामध्ये अजून काही समस्या आहेत महिलांच्या वगैरे, तर त्या तुमच्या नजरेस पडल्या असतील, आता तुम्ही प्रचारासाठी फिरता, तर काय समस्या आहे प्रभागामध्ये महिलांच्या खास करून?
ज्या गृहिणी आहेत त्यांना रोजगार मिळत नाही आणि ते धुणं भांडी करतात, कष्टाचं काम करतात किंवा ते कचरा उचलण्याचं काम बी करतात. त्यांना नोकरीसुद्धा नाही आहे. आणि जसं बघायला गेलं तर जे लोकाचं काम करून येऊन मग आपली चूल चालवायची आणि स्वतःचं पोट भरायचं. मग मी असं करेल की त्यांना त्यांच्यासाठी घर बसल्या रोजगार मिळवून देण्याचं काम करेल, त्यांना आर्थिक मदत करेल, लघु उद्योगाचं काम करेल. मी बचत गटाच्या माध्यमातून जो योजना अंतर्गत योजना काही येतात महिलांसाठी त्या त्यांना उपलब्ध करून देईल. शासनाच्या असो किंवा बचत गटाच्या मार्फत ह्या सगळ्या योजना त्यांना मी उपलब्ध करून देईल.
तुमच्या इथे तो जुना बाजार आहे त्याचा विकास कशा पद्धतीने तुम्ही करणार? कारण जुना बाजार म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर जुन्या वस्तू वगैरे विक्री ठेवल्या आणि खूप वर्ष झालं तो जुना बाजार तिथे चालतो, तर त्याचा विकास कशा पद्धतीने, म्हणजे ती जागा पण खूप छोटी पडते आणि तो बाजार खूप मोठा असतो, तर त्याचा विकास कशा पद्धतीने करणार?
100 वर्षापूर्वी सुप्रसिद्ध जुना बाजार हा मी विकासात आणण्याचं काम करेल. जिथं जे वस्तू जुन्या काळातल्या आहेत तो मेन पहिला जे तिथं झोपडी आहे, झोपडपट्टी आहे, ते एसआरकेच्या माध्यमातून उभ्या करून जे दुकानं आहे ते बाजार तो बसवायचं काम मी तिथे करेल. आणि तिथं जात असताना तिथं रस्ता वरती जे लोक राहतात, ट्रॅफिक जाम होतं, लोक जिथं राहतात त्यांना जागासुद्धा नाही आहे आवरायला. कारण की तिथं मी गेलते त्यावेळेस इतक्या छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्या गल्ल्यांमध्ये त्यांची घरं आहेत, ते राहतात कसे ह्याचा मला प्रश्न पडला आणि वावरतात कसे ह्याचा पण मला प्रश्न पडतो.
भाऊ, तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा, मंगळवार पेठेमध्ये गुंडगिरी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, म्हणजे हा दररोजचं म्हणलं तरी मारामाऱ्या वगैरे होतात, तर तुम्ही येत्या निवडणुकीमध्ये ताई निवडून आल्यानंतरनं किंवा जरी नाही निवडून आल्या, जरी हातात सत्ता नसली, तर तुम्ही त्यासाठी काय करू शकणार का?
तर गेल्या बरेच वर्षापासून तिथं जे काही भांडणं होत असतात, पिऊन भांडणं करतात, आई वडिलाला त्रास देतात. सर्वात महत्त्वाचा प्रश्न की मंगळवार हा पेठ गुंडांचा पेठ नाही आहे. तिथं सर्वसामान्य लोक, हातावरती कष्ट करणारे लोक राहतात. काही मुलं असे त्याला अपवाद आहेत की जे भांडणं करतात. एकाने भांडणं केली की त्याचं स्वरूप अख्ख्या मंगळवार पेठेला लागून जातं, पण तशातला तिथला भाग नाही आहे. मी आल्यापासून बरेच असे युवकांना सुधारवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जे व्यसनाधीन झालेले आहेत त्यांना सरळ मार्गावर आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जे कोणी आई वडिलाशी भांडतात, बायकोशी भांडतात, त्यांना समजून सांगितलं की व्यसन करू नका, दारू पिऊ नका, ह्याच्यामुळे आपला संसार जोडून जातो, आपलं आयुष्य बरबाद होतं. तर तुम्ही चांगला मार्ग धरा, काम करा. कुठं तुम्हाला अडचण आली तर मला सांगा, मी तुमच्या अडचणीला उभा राहील. अशा प्रयत्नाने मी त्यांना उभं करण्याचा मी प्रयत्न करतो.
प्रभाग क्रमांक 16 मंगळवार पेठ, सोमवार पेठ, कसबा पेठ या प्रभागातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे इच्छुक उमेदवार कुमारी रीना आल्हाट या पुणे शहर युती आघाडीच्या उपाध्यक्ष पण आहेत आणि त्या येत्या पुणे महानगरपालिका निवडणूक 2017साठी इच्छुक पण आहेत. तर त्यांना जनवार्ता न्यूजकडून त्यांना निवडणुकीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.